नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जैन समाजातील नवउद्योजकांसाठी मार्गदर्शन आणि उद्योगातील संधी याविषयी उहापोह करण्यासाठी आज इनामधामणीमधील ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉलमध्ये दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं दिगंबर जैन उद्योग मेळावा उत्साहात संपन्न झाला. सदर मेळाव्यात सुमारे दोन हजार जैन उद्योजक उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, अरविंद जैन, आमदार राहुल आवाडे, अभिनंदन पाटील, अतुलभाई शहा सराफ, अण्णासाहेब चकोते, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब पाटील आदींसह इतर अनेक मान्यवर आणि जैन बांधव उपस्थित होते. पाहूया.
हॅलो, आमदार राहुल आवाडे साहेब, अण्णासाहेब चकोते साहेब, या ठिकाणी राजीवजी पाटील अध्यक्ष लट्टे एज्युकेशन सोसायटी, रवींद्रजी मांगावे, थोटे साहेब, चंदूकाकाजी शहासाहेब, रावसाहेब पाटील यांना सभेचे चेअरमन किरण पाटील या ठिकाणी हा सभेचा दीप म्हणजे जैन समाजाचा दीप, जैन समाजाच्या प्रगतीचा दीप हा सातत्यानं उजळत राहावा. जैन समाज विकासाच्या हायवेवरून जावा. हा हायवे समाजाच्या समृद्धीचा. प्रशांतजी welcome.
अशाही उपक्रमाची फार समाजाला आणि समाजातल्या तरुणांना या ठिकाणी गरज आहे. मी आल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमामध्ये मुद्दा म्हणून लक्ष देत होतो. आज जर आपण मान्य पाटील साहेब बघितलं, संख्या मोठी आहे, परंतु अजून तरुणांची त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीनं सहभाग होण्याची आज आजही समाजातल्या तरुणांनी या ठिकाणी एकत्रित येऊन अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला अजूनही मोठा प्रतिसाद देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज आपण या ठिकाणी उद्योगपती आपण म्हणतो, परंतु आज ह्या समाजामध्ये उद्योगपत्नी किती आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा आज आपण त्या ठिकाणी लक्ष घालायची गरज आहे. आम्ही परवा चार महिन्या अगोदर ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मग पवार साहेबांनी आज आपला उद्योग प्रत्येकाचा इथं स्टेजवरती बसलेल्या.
जैन इंडस्ट्री कल्पना लोकप्रिय आमदार काही दिवसांवर होती.
संकल्पना मांडलेली आहे. त्यातनं हे ॲप डेव्हलप करून आपल्या समाजातील सर्व लोक, व्यापारी, सर्व्हिस.
आहोत उद्योगपती माननीय श्री शीतल दोशी, चेअरमन स्पार्कलाईन, आपण दोन मिनिटांमध्ये मार्गदर्शन करा.
बोलो देवादिदेव पार्श्वनाथ भगवान की जय.
कुपवाड, भरत मानगावे, दीपक पाटील, भाऊसो नाईक, सागर भोंगरे, सूरज अतने, महावीर खोत, आदित सकळे, सचिन सकळे, मिलिंद चौधरी, बरगाले डॉक्टर, बाहुबली कबाडे, सर्वच उपस्थित आमच्या शाखेचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, पदाधिकारी, आमच्या विभागीय पदाधिकारी, डायसवरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि मित्रांनो, एकशे प पंचवीस वर्षे पूर्ण झालेल्या ह्या दक्षिण भारत जैन सभे आज विविध माध्यमातून एकशे पंचवीस वर्षे कार्यरत राहिली. खरं तर चार टक्के सुशिक्षित असलेला समाज ह्या दक्षिण भारतात भारत जैन सभेमुळं आज जवळजवळ शहाण्णव टक्के सुशिक्षित झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्या काळी वसतिगृह नव्हती, मुलांची शिक्षणाची सोय नव्हती आणि ती गरज ओळखून दक्षिण भारत जैन सभेच्या त्यावेळच्या पदाधिकाऱ्यांनी खरं तर वसतिगृह चालू केले आणि आपले हजारो मुलं त्यामुळे शिकली. आज वसतिगृहाची कमतरता कमी व्हायला लागली आहे, कारण प्रत्येक ठिकाणी स्कूलमध्ये आता वसतिगृह होत असल्यामुळं अडचणी येत होत्या. परंतु परवाच आम्ही पुण्यामध्ये सर्वे केला, भालचंद्र जमून आल्या की भालचंद म्हटला की पुण्यामध्ये आता वसतिगृहाची गरज झाली. काय झाले तर बऱ्याच भागामध्ये नाही तर मुलं राहतात आणि त्यासाठी तिथं वसतिगृह होणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला कालचक्र फिरून येत असतं, तशा पद्धतीनं झालं आहे. आणि आता पुण्यामध्ये वसतिगृह काढण्याचा नियोजनसुद्धा दक्षिण भारत जैन सभा करते आहे. आरोग्य, शिक्षण आणि संस्कार हे आम्हाला रावसाहेबदादांनी धडा शिकवला आणि त्या पद्धतीनं दक्षिण भारत जैन सभेचं वाटचाल चालली आहे. आणि त्यामध्ये आता ह्या नवीन ॲपच्या माध्यमातून उद्योगधंद्याला सुद्धा आम्ही त्यामध्ये चौथं म्हणून ॲड करतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा उद्योगधंद्याच्या ॲपच्या निमित्तानं आपल्या इथं आम्ही जैन नेक्स्ट म्हणून ॲपचं लॉन्चिंग करणार आहोत. सर्व व्यावसायिक आणि बेरोजगार या ॲपचा उपयोग घेतील. दक्षिण भारत जैन सभेची वेबसाईटचं उद्घाटन त्याबरोबर होणार आहे आणि त्याचबरोबर ऑनलाईन सभासद नोंदणी ही या दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून होणार आहे. गेल्या या आठ महिन्यामध्ये भालचंद्र पाटील आणि आम्ही टीमने जवळजवळ सहा ते सात हजार सभासद वाढवण्याचं उद्दिष्ट केलं तर ते पूर्ण केलं.
एक लाखाचे सभासद, पन्नास हजारचे सभासद, पंचवीस हजारचे सभासद यामध्ये सुद्धा लोकांनी योगदान दिलेलं आहे. अशा पद्धतीनं दक्षिण भारत जैन सभेची वाटचाल चालू आहे. यापुढे जे जे नवीन नवीन येईल ते ते दक्षिण भारत जैन सभा ॲक्सेप्ट करणार आहेत आणि त्या पद्धतीनं पुढचं कार्यवाही होत राहील. परत एकदा सर्व मान्यवरांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय जैन.